नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्यात सरकारी सेवेत असलेल्या सरकारी नोकरदारांना नव्या सरकारने महागाई भत्त्याचा उपहार दिला आहे. सरकारकडून नुकतेच महागाई भत्त्यात मोठी वाढ करण्यासाठीचा निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. या संदर्भात आलेला प्रस्ताव मंजूर होताच सरकारकडून लवकरच कर्मचाऱ्यांना पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ होणार आहे. अधिवेशनात ठेवण्यात आलेला महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव. राज्यातील महायुती आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नव्या सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढावा यासाठी अधिवेशनादरम्यान ठेवलेल्या प्रस्तावावर निर्णय घेण्याचा विचार केला आहे. या प्रस्तावानुसार राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्याचा प्रस्ताव अधिवेशनात ठेवण्यात आला आहे. याला वित्त मंत्रालयाच्या विभागाला सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे दुसरीकडे या हिवाळी अधिवेशन काळातच यावर सरकारकडून सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील हजारो सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता स्वरूपात आर्थिक लाभ मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता लोकसभा निवडणुकीनंतर केंद्र सरकारने वाढवल्यानंतर राज्य सरकारमध्ये कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता 53% वाढवण्याची अपेक्षा होती. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा मुद्दा हा प्रलंबित झाला होता. आता राज्यात नवे सरकार येताच सोमवारी नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% 53% होणार आणि सरकार यावर निर्णय घेऊन वित्त विभागाकडून याला मंजुरी देणार अशी माहिती समोर आल्याचे एकूणच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण दिसत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होणार आहे. आता एकूण 53% महागाई भत्ता देण्याचा निर्णय हिवाळी अधिवेशनादरम्यान मंजूर झाला तर जुलै 2024 पासून महाराष्ट्र सरकार याची अंमलबजावणी करेल. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत जुलै ते नोव्हेंबरपर्यंतची वाढीव महागाई भत्त्याची रक्कम जमा होईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांची एकूण 5 महिन्याची वाढीव महागाई भत्ता फरकाची एक सुद्धा रक्कम मिळणार आहे. जर हा निर्णय सरकारने घेतला तर कर्मचाऱ्यांसाठी नवा वर्ष हा आनंददायी सुरुवात ठरेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.